ही आवडते मज मनापासुनी शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा. हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, ही तशीच शाळा मुले इथे स्वच्छंदी. हसूनी हसवून खेळूनी सांगून गोष्टी, आम्हास आमुचे गुरुजी शिक्षण देती. हे प्रेम कराया किती भोवती भाऊ, हातात घालुनी हात तयांच्या राहू. येथेच बंधू प्रेमाचे घ्या धडे, मग देश कार्य करण्याला व्हा खडे. पसरवा नाव शाळेचे चहूकडे, मग लोक बोलतील धन्य धन्य ती शाळा, जी देशासाठी तयार करते बाळा. ही आवडते मज मनापासुनी शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा.